नमस्कार मित्रांनो, कोर्ट कचेरी या चॅनलवरील जिवंत सातबारा या सिरीजमध्ये आपले स्वागत आहे. महाराष्ट्रात जिवंत सातबारा मोहीम सुरू करण्याचा निर्णय महाराष्ट्र शासनाने घेतला आहे. याआधी बुलढाणा जिल्ह्यातील चिखली तालुक्यात प्रायोगिक तत्वावर हा कार्यक्रम राबवण्यात आला होता. त्यानंतर तो राज्यभरात राबवण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. जिवंत सातबारा म्हणजे काय, तर जी व्यक्ती मयत झाली आहे पण अद्यापही सातबारा उतार्यावर त्यांची नावे आहेत ती काढून शेतजमिनीच्या सातबारा उतार्यावर मयत व्यक्तींच्या वारसांची नावांची नोंद लावण्यात येणार आहे. म्हणजेच जिवंत व्यक्तींची नावे लागणार आहेत. 100 दिवस कृती आराखडा कार्यक्रम अंतर्गत जिवंत सातबारा मोहीम राबवण्याबाबत महसूल व वन विभागचा दिनांक 19 मार्च 2025चा शासन निर्णय आलेला आहे. महसूल विभाग 100 दिवस कृती कार्यक्रम आराखडा अंतर्गत दिनांक 1 मार्च 2025 पासून बुलढाणा जिल्ह्यातील सर्व गावांमध्ये जिवंत सातबारा मोहीम राबविण्यात येत असून सदर मोहिमेच्या शासन स्तरावर माननीय महसूल मंत्री यांनी दखल घेऊन सदर मोहीम संपूर्ण राज्यामध्ये राबवण्याबाबत निर्देश दिलेले आहेत. जिवंत सातबारा मोहिमेचा दुसरा पार्ट ऐकण्यासाठी कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलला फॉलो करा. नमस्कार मित्रांनो, कोर्ट कचेरीवर जिवंत सातबारा मोहिमेच्या दुसऱ्या भागात आपले स्वागत आहे. जिवंत सातबारा मोहीम अंतर्गत सातबारावरील गावातील सर्व मयत खातेदारांच्या वारसांची नोंदीची प्रक्रिया पूर्ण करावयाची आहे. मयत खातेदार यांच्या वारसांना शेतजमिनीच्या अनुषंगाने विविध दैनंदिन कामकाजासाठी आवश्यक असणाऱ्या कागदपत्रांमध्ये वारसांची नोंद विविध कालावधीत अधिकार अभिलेखामध्ये नोंद न झाल्याने अडचणींना सामोरे जावे लागते. त्या दृष्टिकोनातून संपूर्ण राज्यात जिवंत सातबारा मोहीम राबविण्याचा निर्णय शासन स्तरावर घेण्यात आला आहे. सर्व मयत खातेदारांच्या वारसांच्या नोंदी अधिकार अभिलेखामध्ये अद्ययावत करून मयत खातेदारांच्या वारसांची नोंदीचे कामकाज पूर्ण करण्याच्या दृष्टीने राज्यातील सर्व जिल्ह्यांमध्ये जिवंत सातबारा मोहीम राबविण्यात यावी असा निर्णय या शासन निर्णयामध्ये घेण्यात आलेला आहे. कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर जिवंत सातबारा मोहिमेचा पुढील भाग ऐकण्यासाठी कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलला फॉलो करा, लाईक करा, शेअर करा. नमस्कार मित्रांनो, कोर्ट कचेरी या चॅनलवरील जिवंत सातबारा मोहीम या सिरीजमधील तिसऱ्या भागात आपले स्वागत आहे. सदर मोहीम राबवण्यासाठी काही विशिष्ट कालावधीत कार्यक्रम निश्चित करण्यात येत आहेत. त्याप्रमाणे दिनांक 1 एप्रिल 2025 ते 5 एप्रिल 2025 मध्ये ग्राम महसूल अधिकारी म्हणजेच तलाठी यांनी त्यांच्या सजा अंतर्गत येणाऱ्या गावामध्ये चावडी वाचन करून न्यायप्रविष्ट प्रकरणे सोडून गावनिहाय मयत खातेदार यांची यादी तयार करण्याची आहे. तसेच दिनांक 6 एप्रिल 2025 ते 20 एप्रिल 2025 या कालावधीत वारसांसंबंधी आवश्यक कागदपत्रे जसे की मृत्यू दाखला, वारसाबाबत सत्यप्रतिज्ञालेख, स्वयं घोषणापत्र, पोलीस पाटील किंवा सरपंच किंवा ग्रामसेवक यांचा दाखला, सर्व वारसांची नावे, वय, पत्ते व दूरध्वनी क्रमांक म्हणजेच भ्रमणध्वनी क्रमांक, मोबाईल नंबर, रहिवासी पुरावा ग्राम महसूल अधिकारी म्हणजेच तलाठी यांच्याकडे सादर करणे व ग्राम महसूल अधिकारी तलाठी यांनी स्थानिक चौकशी करून मंडळ अधिकारी यांच्यामार्फत वारस ठराव ई व्यापार प्रणालीद्वारे मंजूर करण्याचा आहे. कचेरी या यूट्यूब चॅनलवरील जिवंत सातबारा मोहिमेचा पुढील भाग आहे. कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवरील जिवंत सातबारा या सिरीजमध्ये आपल्या स्वागत आहे.
सदरच्या कालबद्ध कार्यक्रम राबवण्याकरता काही विशिष्ट निर्देश देण्यात आले आहेत, जसे की संबंधित तहसीलदार यांची त्यांच्या तालुक्याकरता समन्वय अधिकारी म्हणून नियुक्ती करण्यात येत आहे. त्यांनी आपल्या अधीनस्थ कार्यक्षेत्रात सदर कालबद्ध कार्यक्रम वर नमूद विहित मुदतीत पूर्ण करण्याबाबतची कार्यवाही करावी. तसेच उपरोक्त कार्यक्रमाबद्दल ग्राम महसूल अधिकारी तर म्हणजेच तलाठी व मंडळ अधिकारी यांना अवगत करण्यात येऊन उचित कार्यवाही करण्याबाबत सक्त सूचना देण्यात याव्यात. तसेच संबंधित जिल्हाधिकारी यांची त्यांच्या जिल्ह्याकरिता नियंत्रक अधिकारी म्हणून नियुक्ती करण्यात येत आहे. जिल्हाधिकारी यांनी त्यांच्या अधीनस्थ तालुक्यांच्या वेळोवेळी आढावा घेऊन सदर मोहीम राबविण्यामध्ये काही अडचणी येत असल्यास त्यांचे निराकरण करायचे आहे. तसेच संबंधित विभागीय आयुक्त यांची त्यांच्या अधीनस्थ जिल्ह्यांकरिता विभागीय संनियंत्रक अधिकारी म्हणून नियुक्ती करण्यात येत आहे. विभागीय आयुक्त यांनी त्यांच्या अधीनस्थ जिल्ह्यांच्या नियमित आढावा घेऊन त्याबाबत साप्ताहिक अहवाल पुढे पाठवण्याचा आहे. नमस्कार मित्रांनो, कोर्ट कचेरी चॅनलवरील जिवंत सातबारा मोहीम या सिरीजच्या शेवटच्या भागात आपले स्वागत आहे. सातबारावरील मयत खातेदारांच्या वारसांच्या नोंदीची प्रक्रिया करण्यासाठी आवश्यक असलेल्या सर्व वारस नोंदी घेऊन सातबारा जिवंत म्हणजेच अद्ययावत करण्यासाठी व नमूद केल्याप्रमाणे विहित कालावधी कालबद्ध कार्यक्रमात राबवावा व जिवंत सातबारा मोहीम यशस्वी होईल याची दक्षता घ्यावी. म्हणजेच मृत व्यक्तींचे नाव कमी होऊन जिवंत त्यांचे वारस यांचे नाव सातबारा उतारा सदरी लागावे यासाठी ही मोहीम राबवण्यात येत आहे. तरी याचा सर्वांनी फायदा घेण्यात यावा, जेणेकरून मृत व्यक्तीचे नाव कमी होऊन जिवंत व्यक्तींचे नावं लागतील व त्याचा उपयोग तुम्हाला पुढील कामासाठी करता येईल. अशा प्रकारची माहिती ऐकण्यासाठी कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा. तसेच कोर्ट कचेरी या फेसबुक पेजला फॉलो करा. कोर्ट कचेरी.